मला वाटतं की शिक्षक बांधवाची ही मागणी अ, त्या ठिकाणी मान्य करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळाने काल संमत केला. त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आता सभागृहामध्ये या संदर्भातलं निवेदन करण्यात आलेलं आहे. अ, निश्चितपणे हा एक चांगला निर्णय गेल्या काही वर्षाच्या पासून प्रतीक्षेत असलेल्या शिक्षक बांधव भगिनींना या माध्यमातून न्याय मिळतो आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्ञानदानाचं पवित्र कार्य आणखी जोमाने आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने प्रभावीरित्या संपन्न होईल, हा या निमित्ताने मी विश्वास देतो.
आप मुझे बताइए, आ, आप दो घंटे से धरने पर थे, क्या आपका मामला?